आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, पण सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय, Jagdeep Dhankhar नेमके आहेत कुठं? 21 जुलैला त्यांनी आरोग्याचं कारण देत राजीनामा दिला, पण 22 जुलैपासून ते पूर्णपणे गायब आहेत. त्यांचा कुठेही पत्ता नाही, ना सोशल मीडियावर त्यांची कुठली पोस्ट, ना कुठल्या राजकीय लोकांशी भेट, अगदी त्यांच्याबद्दल एकही अपडेट नाही. त्यामुळे RTI activist Ajay Bose यांनी RTI दाखल केला. त्यावर राष्ट्रपती भवनाकडून उत्तर आलं की 21 जुलैनंतर धनखड यांचा त्यांच्याशी अजिबात संपर्क झालेला नाही. मग प्रश्न उभा राहतो, जर ते राष्ट्रपतींना भेटलेच नाहीत तर राजीनामा स्वीकारला कसा? यात अजून भर म्हणजे मोदी आणि शहा यांच्याकडून त्यांच्या गायब असण्याबद्दल अजून एकही शब्द बोलला गेलेला नाही. धनखड यांनी राजीनाम्यात लिहिलं होतं की आरोग्याच्या कारणामुळे पद सोडतोय. खरं तर त्यांची एन्जिओप्लास्टी झाली होती आणि डॉक्टरांनी विश्रांती घ्या असंही सांगितलं होतं. पण खरंच फक्त एवढंच कारण आहे का यामागे अजून काहीतरी राजकीय गेम आहे? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.